तुजविण वाणी आणिकांची थोरी, तरी माझी हरी जिव्हा झडो. तुजविण चित्ता आवडे आणिक, तरी हा मस्तक भंगो माझा. नेत्री आणिकांसी पाहीन आवडी, जातु तेचि घडी चांडाळ हे. कथामृतपान न करिती श्रवण, काय प्रयोजन मग यांचे. तुका म्हणे काय वाचून कारण, तुज एक क्षण विसंबता. हे हरी, हे पांडुरंगा, तुझ्या वाचून माझी वाणी जर इतरांची स्तुती करीत असेल तर माझी जिव्हा झडो दे, माझी जीभ झडो दे. देवा, माझ्या चित्ताला जर तुझ्या वाचून दुसरे काहीही आवडत असेल तर माझे मस्तक फुटून जाऊ दे. तुझ्या वाचून जर माझ्या या डोळ्यांनी दुसऱ्या कोणालाही आवडीने पाहिलं तर त्याच वेळेला माझे चांडाळ डोळे आंधळे होऊ देत. माझ्या कानांनी तुझी कथा श्रवण केली नाही तर मग त्या कानांचा उपयोग तरी काय आहे? तुकाराम महाराज म्हणतात, तुला मी एक क्षणभर जरी विसरलो तरीही देवा तशा जगण्याला काहीही अर्थ नाही. संत तुकाराम महाराजांच्या जीवनाचा फक्त एकच हेतू होता की पांडुरंगाची सेवा, श्री विठुरायांची सेवा करणे, त्यांचंच कीर्तन ऐकणे, त्यांचंच नामस्मरण करणे आणि श्री विठ्ठलालाच बघणे.